आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक एक, एल जी चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक दोन, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर आणि पंच्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर.
विश्व इंडिया पार्टीच्या वतीने माननीय प्रशासक तथा मुख्याधिकारी सो कराड नगर परिषद कराड यांना देण्यात आले निवेदन. कराड नगर परिषद कार्यालयात पारदर्शकता यावी, कर्मचारी अधिकारी वर्गाने शिस्तीचे पालन करावे, सामान्य नागरिकांची कामे वेळेत पूर्ण व्हावीत, याकरता शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी ड्रेस कोडसह शासन नियमानुसार नऊ पंचेचाळीस वाजता कार्यालयात हजर राहून बायोमेट्रिक हजेरी लावावी. तसेच दुपारी जेवणाच्या सुट्टीत देखील वेळेत हजर राहण्याच्या सूचना द्याव्यात. जर या निवेदन अर्जाचा विचार न केल्यास दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजीपासून कराड नगर परिषदेच्या भोंगळ, मनमानी, हलगर्जी कारभाराविरुद्ध मध्यवर्ती प्रशासकीय इमारत कराड समोर आमचे समाधान होईपर्यंत बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. तसेच जर या आंदोलन दरम्यान काही अनुचित घटना घडल्यास, कायदा सुव्यवस्था बिघडल्यास या सर्वस्वी कराड नगर परिषद प्रशासन, जिल्हा नगर प्रशासन जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी, असे यावेळी सांगण्यात आले. हे निवेदन देताना मान्य बापूसाहेब लांडगे, सातारा जिल्हाध्यक्ष, विश्व इंडिया पार्टी, मान्य निवास माने, कराड तालुका अध्यक्ष, विश्व इंडिया पार्टी, मान्य मयूर लोंढे, कराड तालुका कार्याध्यक्ष, विश्व इंडिया पार्टी, मान्य ज्ञानेश्वर गोरे, कराड उत्तर अध्यक्ष, विश्व इंडिया पार्टी, सौ उषा पोस्ते, महिला, कराड तालुका अध्यक्ष, मान्य सुरेश कांबळे, जनहिताय फाउंडेशन सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. Santosh Kadam, S K crime news, Karad.
विश्व इंडियनचे संस्थापक अध्यक्ष माननीय भाई अभि चांदणे यांच्या आदेशानुसार मी सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे आज कराड नगर परिषदेला निवेदन दिले देण्यात आलेले आहे की कराड नगर परिषदेला शिस्त लागायला पाहिजे आणि कराड नगर परिषद पारदर्शक कारभार चालला पाहिजे. यासाठी शासनाने दिलेल्या वेळेत नऊ पंचेचाळीस वाजता सर्व कर्मचाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी वेळेत बायोमेट्रिक हजेरी लावून हजर राहायला पाहिजे. तसेच दुपारच्या जेवणाच्या सत्रात देखील दीड ते दोनचं टायमिंग असताना तीन चार वाजेपर्यंत जो व्यत्यय वाया जातो तो व्यत्यय वाया हो होता कामा नये, यासाठी पण शिस्त लागायला पाहिजे, यासाठी निवेदन अर्ज दिलेला आहे. तसेच माननीय सिंहसाहेब यांनी देखील जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी, सामाजिक कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी देखील एक निश्चित वेळ निश्चित भेटण्याची निश्चित वेळ निश्चित केली पाहिजे आणि तसं त्या त्यांच्या केबिनच्या बाहेर दर्शनी बाजूवर त्या पद्धतीनं भेटण्याच्या वेळेचा फलक लावला पाहिजे अशी मागणी आहे. मुद्दा क्रमांक शेवटचा की आज जे कराड नगर परिषदेमध्ये जनता येते आणि शासकीय अधिकारी त्यांना कोणत्या प्रकारे दाद देत नाही आणि जे ठेकेदार, मक्तेदार, कॉन्ट्रॅक्टर आहे यांना शासकीय अधिकारी बसायला खुर्ची देतात, आरामशीर त्यांचं मनोभावे स्वागत करतात आणि त्यांची कामे पहिल्यांदा प्रथम केली जातात, पण जनतेची कामं केली जात नाहीत, हे आमची मागणी आहे. तरी आम्ही यांना आज एकोणीस तारखेला निवेदन अर्ज दिलेला आहे. पुढच्या एकोणीस तारखेपर्यंत जर कराड नगर परिषदेमध्ये पारदर्शकता नाही आली, शिस्तीचं पालन जर न झाल्यास आम्ही कराड नगर परिषदेच्या भोंगळ हलगर्जीपणाच्या कारभाराविरुद्ध जोपर्यंत आमचे समाधान होत नाही, जोपर्यंत नगर परिषद शिस्त लागत नाही, पारदर्शकता येत नाही, तोपर्यंत आम्ही बेमुदत ठेव आंदोलन मध्यवर्ती शास प्रशासकीय कार्यालयासमोर करणार आहोत, याची नोंद घ्यावी.